अब ये सर्वजीव इंद्र नाम का सभी वैदिक उपचार क्या है? यानी वैदिक अंचल मन में ये भावनाएँ कितने लक्ष्य वर्ग होते हैं? नियास करना कि तभी तो जानकार पुष्टि करा रुग्ण बढ़िया लोग सर्वों नौकरों स्थिति के तहलिया ऐसी प्रॉब्लम दिखला है। सर्व प्रयत्न आपले सुरू आहे आणि स्वाभाविक प्रत्येकाची इच्छा आहे की भेटावं कुटुंबियाला भेटावं माझ्या निमित्तानं सर्वांनाच विनंती आणि आहे आपण आणखी गर्दी करून हॉस्पिटलला हॉस्पिटलच्या आढण्यापेशनची गैरसोय करण्यापेक्षा आणि त्यांच्या वैद्यकीय सेवेमध्ये काही व्यक्ती येण्यापेक्षा आपण प्रत्येकाने आपल्या घरी राहूनच प्रार्थना करावी ते बरे व्हावे त्या दृष्टीने माझी सगळ्यांनी विनंती की आता पुण्यातून हॉस्पिटलमध्ये गर्दी करण्यापेक्षा गर्दी करू नये कॉंग्रॅच्युलेशन वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरी ची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा